Good morning. तो आज आम्ही होतो दिंडोरीमध्ये आणि म्हटलं आज काय करायचं, तर आज आम्ही आलो होतो श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात, जे दिंडोरीतील खूप फेमस आणि खूप मोठं मंदिर आहे. तर म्हटलं स्वामींच्या आज पाया पडून घेऊ, म्हणून आम्ही आलो होतो दिंडोरीला. आणि इकडं खूप छान व्यवस्था होती, चप्पल स्टँड वगैरे व्यवस्थित होतं. त्यानंतर मग आम्ही बाहेरचा परिसराचं थोडं शूट केलं आणि आतमध्ये गेलो पाया पडण्यासाठी. सो तुम्ही बघा, इकडे खूप छान मंदिर मंदिर आहे आणि खूप प्रसन्न वाटतंय आतमध्ये गेल्यावर. इकडे ध्यान वगैरे करत बसले होते लोक. मग त्यानंतर इथे भिंतीला काही चित्र लावलेली होती, तिथे सगळे स्वामींची माहिती दिलेली होती. आणि हे बघू शकता तुम्ही, श्री स्वामी समर्थांचं मंदिर आहे, आतमधला परिसर. आम्ही पाया पडून जरा वेळ बसलो आणि इकडे जरा बाहेर आलो. बाहेरचा परिसर पण खूप छान होता, अगदी हिरवळ होती सगळीकडे. त्यानंतर म्हटलं चला, खूप ऊन होतं, मग उन्हात आल्यामुळे आम्हाला म्हटलं थंड घेऊ. आणि मम्मीला खूप दिवसांपासून ज्यूस प्यायचा होता, तर नाशिकचा सर्वात फेमस ज्यूस म्हणजे सह्याद्री फार्मचा. सो आम्ही आलो, माझा भाऊ, त्याचा मित्र, मम्मी, तेजू आणि मी, आम्ही सगळे ज्यूस प्यायला बसलो. मग ऑर्डर दिली आणि ही आमची ऑर्डर होती, त्यासोबत आम्ही एक जामून शॉट पण ऑर्डर केला होता. खूप टेस्टी ज्यूस होता. तिथून निघालो, घराजवळच एक शिवमंदिर होतं, मग तिथे गेलो, तिथे पाया वगैरे पडल्या, थोड्या वेळ बसलो आणि घरी आलो. मग घरी आल्यानंतर विचार करत होतो आज काय जेवायचं. मग पप्पा म्हटले की तू खूप दिवसातून घरी आली तर आज तू नॉनव्हेजच खा. मग आम्ही मटन सूप एन्जॉय केलं, त्यानंतर जेवण केलं. जेवण वगैरे करून आम्हाला नाशिकला जायला जायचं होतं, खूप लेट होत होतं. लगेच आम्ही निघालो. नीलने आम्हाला स्टँडला पोचवलं आणि इकडे आम्ही बसचा वेट करत होतो. ती खूप दूर उभी होती, आम्ही तेच बघत होतो कधी येते ही पी एम पी एल आणि कधी आम्ही पोचतोय. पण निघालो आणि रस्त्यात इतकी ट्रॅफिक लागली की अक्षरशः बसमध्ये बसून कंटाळा आला आणि बसमध्ये खूप गर्दी पण होती. नंतर म्हटलं नाशिकला आलो आणि समर्थाचा पायनॅपल ज्यूस नाही पिला तर काय, मग ज्यूस एन्जॉय केला आम्ही. तिथून लगेच मग आम्ही घरी निघ यायला निघालो. घरी म्हणजे दीदीच्या घरी आम्ही राहत होतो नाशिकला, सो तिकडे आलो. यांचं सेलिब्रेशन चालू होतं व्हॅलेंटाईन डेचं. त्यानंतर मग असंच एन्जॉय केलं, गप्पा मारल्या आणि झोपलो. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.